आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व LPG gas ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. आधीच महागाईची झळ सोसत असलेल्या जनतेला काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शुक्रवारी महिला दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्वच LPG gas ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. सरकारने घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केली आहे. म्हणजेच गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा फायदा देशातील कोट्यावधी ग्राहकांना मिळणार आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आता 14.2 किलोचा घरगुती गॅस सिलेंडर 802 रुपयांना मिळेल, तर पुण्यात घरगुती गॅस सिलेंडर 806 रुपयांना मिळेल. त्याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरची किंमत जवळपास 811 रुपये राहील, तर उपराजधानी नागपूरमध्ये 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना 854 रुपये मोजावे लागतील. राज्यातील काही प्रमुख शहरातील गॅस सिलेंडरचे भाव पुढील प्रमाणे राहतील. नांदेड 829 रुपये, अमरावती 827 रुपये 50 पैसे, नाशिक 806 रुपये 50 पैसे, जळगाव 808 रुपये 50 पैसे, लातूर 828 रुपये 50 पैसे, कोल्हापूर 806 रुपये, सोलापूर 810 रुपये 50 पैसे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत LPG gas cylinder बाबतीत एक मोठा दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने गॅस सिलेंडरवर दिली जाणारी सबसिडी आणखी एका वर्षासाठी वाढवली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वसामान्य गॅस ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारने PMUY योजनेतील सर्व ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर 300 रुपयांच्या मिळणाऱ्या सबसिडीला एका वर्षासाठीची मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच आता देशातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना पुढच्या वर्षाच्या 31 मार्च 2025 पर्यंत घरगुती गॅस सिलेंडर 300 रुपयांनी स्वस्तात मिळणार आहे. यामुळे आता पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना 31 मार्च 2025 पर्यंत घरगुती गॅस सिलेंडरवर 300 रुपये अनुदान मिळत राहील, असे केंद्रीय मंत्री श्री पियुष गोयल यांनी सांगितले आहे. ही सबसिडी एका वर्षात 12 गॅस सिलेंडरवरच मिळणार आहे. सर्वसामान्य ग्राहकांसाठी घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची किंमत सध्या आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये जवळपास 802 रुपये एवढी आहे. तर महत्वाचे म्हणजे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून 300 रुपयांची सबसिडी दिली जात असल्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर फक्त 502 रुपयांनाच मिळणार आहे. यामुळे PMUY योजनेतील ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.